नमस्कार, N FOR NEWS मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
एक अजून महत्त्वाची गोष्ट आहे, या अर्थसंकल्पामध्ये घोषणा करत असताना पूर्व पूर्वेतली जी राज्य आहेत ती एक थीम थोडीशी घेतलेली दिसते, त्यामुळे काही राज्यांची नावं आली. लगेचच आमच्या महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी आणि खासदारांनी त्या ठिकाणी बजेट न वाचता घोषणा दिल्या, बजेट न वाचता प्रतिक्रिया दिल्या. मला असं वाटतं जनता तुम्हाला जेव्हा निवडून देते एवढीच अपेक्षा असते की काय तरतुदी आहेत त्या वाचल्या पाहिजेत. मी ॲट अ ग्लान्स, म्हणजे अजून माझ्याकडे फाईन प्रिंट यायची आहे, मी ॲट अ ग्लान्स पाहत होतो तरी मला महाराष्ट्रातल्या तरतुदी सापडल्या. विदर्भ मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त ग्रस्त भागातील सिंचन प्रकल्पांना सहाशे कोटी, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधार योजना चारशे कोटी, समावेशक कामासाठी इकॉनॉमिक क्लस्टर चारशे सहासष्ट कोटी, क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी, महाराष्ट्र ॲग्री बिझनेस जो आपला प्रोजेक्ट आहे त्याला केंद्राचा हिस्सा एकशे पन्नास कोटी, एम यू टी पी तीन जो मुंबईकरता महत्वाचा प्रकल्प आहे नऊशे आठ कोटी, मुंबई मेट्रो याच्याकरता एक हजार सत्याऐंशी कोटी, दिल्ली मुंबई कॉरिडॉर चारशे नव्याण्णव कोटी, M M R green urban mobility एकशे पन्नास कोटी, नागपूर मेट्रो सहाशे त्र्याऐंशी कोटी, नागनदी सुधार प्रकल्प पाचशे कोटी, पुणे मेट्रो आठशे चौदा कोटी, मुळामुठा सहाशे नव्वद कोटी. म्हणजे ही यादी वाढतच जाणार आहे, उद्यापर्यंत पूर्ण यादी घोषित करू. ही तर ॲट अ ग्लान्स पाच मिनिटात काढलेली यादी आहे. फाईन प्रिंट यायच्या आधी जेवढे डॉक्युमेंट हातात आले, मला असं वाटतं की विनाकारण नरेटिव्ह तयार करण्याचा जो प्रयत्न होतो, महाराष्ट्राला काही मिळालं नाही हे तुमच्या समोर आहे. आणि रेल्वेच्या बजेटचे पैसे तर अजून सांगितलेलेच नाहीत आणि वेगवेगळ्या योजनांवर जे महाराष्ट्राला मिळालेले आहेत ते देखील अजून त्याचे फाईन प्रिंट माझ्या हाती यायचे आहेत. म्हणून विरोधकांना माझा सल्ला आहे, या ठिकाणी केवळ नरेटिव्ह करता राजकारण करू नका. आपल्या राज्याला काही मिळालं पाहिजे अशी भावना असेल तर त्याचा पाठपुरावा करा. मी दाव्याने सांगतो, माननीय मोदी साहेबांच्या अजेंड्यावर महाराष्ट्र प्राथमिकतेने आहे, म्हणून ॲट अ ग्लान्स एवढ्या तरतुदी मिळालेल्या आहेत आणि भरपूर पैसा महाराष्ट्राच्या विकासाला मिळणार आहे. किंबहुना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात ज्या ज्या गोष्टी आम्ही मागितल्या त्या सगळ्या गोष्टी आम्हाला मिळतील हा मला विश्वास आहे.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच एन फॉर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.